हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. आज आहे ना फ्रीज डीप क्लीन करायला काढायचा होता. बऱ्याच दिवसापासून चालू होतं, आज नाही उद्या, आज नाही उद्या. महिन्यातनं किंवा 15 दिवसातनं फ्रीजची हालत अशी होऊन जाते की त्याला डीप क्लीन केल्याशिवाय पर्यायच राहत नाही. दररोजच्या घाई गडबडीमध्ये काही ना काही होऊनच जातं. काही सांडतं, चिकट हात लागतात, पिठाचे हात लागतात. घाई गडबडमध्ये जे हातात येईल ते तसंच फ्रीजमध्ये कोंबलं जातं. असं माझ्यासोबत खूप जास्त होतं. आणि त्यातल्या त्यात नवीन आई जर असेल ना, म्हणजे लहान मुलं जर घरात असले ना, तर घाई गडबड खूप जास्त असते. तर मी काय केलं, आज सकाळी उठल्याबरोबर फ्रीज बंद करून ठेवलेला होता. म्हणजे आज सकाळी मी डिसाईडच करून ठेवलेलं होतं की फ्रीज आज क्लीनच करायचं आहे, म्हणून उठल्याबरोबर मी आज फ्रीज बंद केलेलं होतं, जेणेकरून फ्रीझरमध्ये जे काही बर्फ वगैरे साचलेलं असेल तर ते मेल्ट होऊन इझिली रिमूव्ह होऊन जाईल आणि क्लिनिंगही खूप इझिली होऊन जाईल. आणि माझं कसं आहे माहिती का, मी जोपर्यंत फ्रीज बऱ्यापैकी खाली होत नाही ना तोपर्यंत फ्रीज आवरायला अजिबात काढत नाही. आता माझी फ्रीजची स्टार्टिंगला तुम्ही हालत बघितली आहे, बऱ्यापैकी सामान यामध्ये अजिबात नव्हतं, संपण्याच्या कगारवरच होतं. त्यामुळं क्लीन करायला काढण्यानंतर कोणतंही सामान खराब होईल अशा स्थितीत नव्हतं. तर त्यामुळे ना आज डीप क्लिनिंगचा विषय होता. तर काय केलं मी, सगळ्यात आधी सर्व सामान बाहेर काढून घेतलं आणि व्यवस्थित यामध्ये ना एक क्लीनर मी स्प्रे करून दिला. मी इथं अर्बन वाईबचाच क्लीनर स्प्रे केलेला आहे. काही ठिकाणी ना मी विनेगरचं जे सोल्युशन असतं ते सुद्धा स्प्रे करत असते, जे अवेलेबल असेल त्याने मी क्लिनिंग करते. आता यामध्ये मी स्प्रे करून ठेवलं आहे आणि तोपर्यंत मी यामधले जे शेल्फ्स असतात ना ते इथे व्यवस्थित क्लीन करून घेत आहे. आज तसंही व्यवस्थित ऊन पडलेलं होतं, त्यामुळे टेन्शन नव्हतं की हे वाळेल किंवा नाही वाळेल म्हणून. मी इझिली काय केलं, व्यवस्थित क्लीन झालं की लगेचच यांना वाळवायला ठेवून दिलेलं होतं. ऊन असलं की थोडंसं फ्रेश वाटतं. यांना स्वच्छ क्लीन करून घेतलं की यांना थोडा वेळ मी निथळायलासाठी ठेवलेलं होतं, जेणेकरून यामधलं एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते निघून जाईल. आता इथे मी जे काही भाजीपाला मी काल परवा आणलेला होता ते इथं स्वच्छ करून घेतलेला होता. तसंही आजकाल पावसाळा चालू आहे, त्यामुळे यांना स्वच्छ करून घेणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. आता तुम्ही बघितलं असेल हा सेक्शन, या सेक्शनमध्ये शक्यतो मी फ्रीजचे जे कंटेनर आहे ते मी इथं स्टोअर करत असते, जेणेकरून इकडे तिकडे शोधाशोध करायची अजिबात गरज पडत नाही. आता हे जे शेल्फ्स आहेत ना, सॉरी, हे जे बॉक्स आहेत ना कंटेनर, हे मला तितके आवडत नाही, पण बऱ्यापैकी ठीक आहे. एअरटाईट नाही आहे असं मी सांगू शकते तुम्हाला, पण चलाऊ क्वालिटीमध्ये आहे. लवकरच मी दुसरं काही याच्यामध्ये रिप्लेस नक्कीच करेल, पण आतापर्यंत आता हे आहेत तर ठीक आहे. तरी हे एक एक करून मी व्यवस्थित ऑर्गनाईज करत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे कसेही असे ना डबे, पण याच्यामधलं जे हे आहेत ना, याचं काम करण्याचं जो फंक्शन आहे ना, हे खूप छान आहे. खाली जी नेटसारखं मेश दिलेली आहे ना, यामुळे ना भाजीपाला अजिबात खराब होत नाही. जर याला मॉइश्चर आलं तर खाली ड्रिप ऑफ होऊन जातो, त्यामुळे भाजीपाला बऱ्याच दिवसापर्यंत चांगला फ्रेश राहतो. तर हे जे प्रकार आहे ना या डब्यांचा मला खूप जास्त आवडतो. फक्त आहे ना प्रॉब्लेम एवढाच आहे, हे डबे एवढे जास्त एअरटाईट वगैरे नाही. पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त काळजीपूर्वक स्टोअर करायची वस्तू म्हणजे काय, तर ती म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरला जर तुम्ही धुवून जर ठेवलं ना तर लवकरात लवकर ती काळी पडते आणि खराब होते. तर मी काय करते, कोथिंबीर अजिबात धुत नाही. त्याला काय करते, मी खाली असं नॅपकिन ठेवते, त्याच्यावरती कोथिंबीर स्टोअर करते आणि वरतून अजून एक नॅपकिन ठेवून एअरटाईट कंटेनरमध्ये मी स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवत असते. आता तुम्ही म्हणाल असं का बरं, तर महत्त्वाचं म्हणजे मला ज्यावेळेस कोथिंबीरची गरज लागते त्यावेळेस मी पॅरलली धुवून घेते आणि वापरते. मी जर अशीच जर हे ठेवली ना तर ही अगदी 4-5 दिवसानंतर खराब व्हायला सुरुवात होईल. पण ही मी जर अशीच ठेवली ना न धुता तर ही मला अक्षरशः 2 आठवडेसुद्धा व्यवस्थित पुरून जाते. त्यामुळे मला ही पद्धत खूप जास्त इफेक्टिव्ह वाटते. तुम्ही पण आहे ना अशा प्रकारे नक्की कोथिंबीर स्टोअर करून बघा, खरंच याचा रिझल्ट खूप छान येतो. आणि जर तुम्ही दुसरी कोणती प्रोसेस किंवा पद्धत वापरत असाल ना तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथे बघू शकतात फ्रीज खूप जास्त असं खराब झालेलं होतं. बघता बघता आपण त्यामध्ये दिसत नाही पण बरीच घाण धूळ असतेच त्याच्यामध्ये, धूळ नसते पण कचरा वगैरे पडलेलाच असतो. तर इथं मी क्लीनर स्प्रे करून कमीत कमी 5 ते 7 मिनटं झालेलीच होती, नाही बरीच झाली असेल 10-15 मिनटं. तर इथं मी व्यवस्थित क्लीन करून घेत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदा मी ड्राय स्पॉन्जने क्लीन केलं आणि नंतर आहे ना हलकंसं वेट वाईपने मी इथं व्यवस्थित क्लीन करून घेतलं होतं, जेणेकरून क्लीनरचे जे काही रेसिड्यूज वगैरे असतील ना ते व्यवस्थित निघून जाईल आणि यामध्ये राहणार नाही. आता यासोबत मी इथं फ्रीजरही व्यवस्थित क्लीन करून घेतलं होतं. आणि फ्रीजर क्लीन करण्यासाठी ना अशा प्रकारचे जे स्पॉन्ज वाईप्स येतात ना यांचा नक्कीच वापर करू शकतात. हे काय करतं, एक्स्ट्राचं जर पाणी असेल ना तर इझिली ॲब्झॉर्ब करून घेतो. त्यामुळं मला फ्रीजरच्या क्लिनिंगसाठी हे खूप जास्त इफेक्टिव्ह वाटतो. एवढंच काय, बाकीच्याही कामामध्ये हे खूप जास्त इफेक्टिव्ह येतात. तुम्ही जर यांना कधी वापरलं नसेल ना तर एकदा नक्कीच वापरा. आणि हा जो वाईप आहे ना हा मी स्पेशल फ्रीज क्लीन करण्यासाठीच वापरत असते. 2-3 वेळेपर्यंत मी हा वापरते फ्रीजसाठी, नंतर हा किचनच्या कामासाठी वापरायला घेते आणि ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस मी नवीनच वाईप काढून घेते. प्रथमची देखील इथे खूप जास्त लुडबुड चालू होती मध्ये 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 मध्ये. आता हे बघा, माझं काम झालं नाही झालं त्याला दार बंद करण्याची पडलेलीच होती आणि त्याला दार बंद करायला खूप जास्त आवडतं. तर तो ते मला इथं मदत करत होता, थोडीफार मदत नाही कामच वाढवत होता थोडक्यात, पण ठीक आहे, ॲटलिस्ट माझ्या डोळ्यासमोर आहे त्यामुळं काही वाटत नाही. त्यानंतर आहे ना हे व्यवस्थित क्लीन करून घेतलं की थोडंसं छान वाटतं फ्रीज. आणि मी असंच ओपन ठेवलं बऱ्याच वेळ, जेणेकरून ना यामधला जो काही की क्लीनरचा जो स्मेल आहे किंवा तो ओडर आहे ना तो निघून जाईल आणि फ्रीज व्यवस्थित फ्रेश होईल.
फ्रीज क्लिनिंगमध्ये ना सर्वात जास्त कंटाळवाणे काम कोणतं असेल ना, तर माझ्या मते हेच आहे, यांना स्वच्छ क्लीन असं पुसून काढायचं. मला हे काम बिलकुल आवडत नाही, का कुणास ठाऊक, पण मला हे क्लीन करायला म्हणजे एकपट मी घासून धुवून ठेवू शकते, पण पुसायचं म्हटलं ना मला खूप जास्त कंटाळा येतो. हे माझं वैयक्तिक प्रॉब्लेम आहे का काय काय माहिती, पण मला हे बिलकुल पुसायला वगैरे अजिबात आवडत नाही. यांना वाळवण्यासाठी मी 15 ते 20 मिनटं असं सोडून दिलेलं होतं. 15-20 मिनटानंतर इथं फ्रीजही व्यवस्थित असा वाळलेला होता आणि कंटेनर्स देखील व्यवस्थित असे वाळलेले होते, म्हणून त्यांना जागच्या जाग लागायचं इथं माझा प्रयत्न चालू होता. तर काही वेळेस आहे ना हे व्यवस्थित बसत नाही, प्रॉब्लेम येतात, पण थोडासा धक्का वगैरे दिला ना तर बसून जातं. माझ्यासोबत हा प्रॉब्लेम खूप जास्त येतो. मी काय करते, फ्रीजमध्ये जे सेल्स असतात ना त्यांना प्रोटेक्ट ठेवण्यासाठी मी ना एक मॅट येतात बघा, त्यांचा खूप जास्त वापर करते. त्यामुळं काय होतं, मला जर वरच्या वर जर फ्रीज आवरायचं असेल ना, मी फक्त त्या मॅट काढून स्वच्छ करून घेते आणि परत ठेवून देते. त्यामुळं मला 15-20 दिवसानंतरच फ्रीज क्लीन करायची गरज पडते. आणि ह्या ज्या मॅट आहेत ना, मी शक्यतो ट्रान्सपरंटच वापरते, जेणेकरून खालच्या शेल्फ्समध्ये काय आहे काय नाही ते मला लगेचच दिसतं. तर मी काही अशा प्रकारच्या मॅट वापरत असते आणि ह्या मॅट आहे ना खूप इझिली अवेलेबल असतात. यांचा एक रोलच येतो आणि हा रोल आहे ना आपल्या गरजेनुसार कमी अधिक कट करून आपण वापरू शकतो. मला तर हा रोल खूप जास्त कन्व्हिनियंट वाटतो. तुम्ही एकदा डीमार्ट नक्कीच एक्सप्लोअर करून बघा, तुम्हाला हा रोल आहे ना नक्कीच मिळून जाईल. शक्यतो फॅन्सी एकदम डिझायनर अशा मॅट अजिबात वापरू नका, त्यामुळे ना फ्रीज खूप छोटा दिसतो आणि त्यामध्ये ना सामान जर ठेवलं ना असं वाटतं खूप जास्त भरलेलं आहे. त्यामुळं शक्य असेल ना तर ट्रान्सपरंट अशाच मॅट वापरा, त्यामुळं फ्रीजला एक छान एस्थेटिक लुकसुद्धा येतो. आता इथे फ्रीज व्यवस्थित मी लावून घेतलेला होता. लागल्या हाती ज्या भाजीपाला मी व्यवस्थित स्टोअर केलेला होता तो देखील आता इथे आपल्याला ठेवून द्यायचा होता. फ्रीजमध्ये भाजीपाला व्यतिरिक्तही मी भरपूर काही स्टोअर करते, जसं की चिंच. आमच्याकडे ना चिंच जर असेल ना घरात, ती जर अशीच वरती जर ठेवली ना त्याला अळी लागते, नाही तर किडे लागतात, कारण की त्यामधल्या ज्या बिया असतात ना त्याला लवकर अळी पडते. त्यामुळं मी काय करते, हे जी चिंच आहे ना याला व्यवस्थित सोलून वगैरे घेते आणि याला फ्रीजमध्ये स्टोअर करते. त्यामुळं काय होतं, यांचे जे एखादे साल वगैरे निघाली नसेल ना ती सुद्धा अगदी व्यवस्थित निघून जाते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे चिंच अगदी वर्षानुवर्ष व्यवस्थित राहते फ्रीजमध्ये आणि अजिबात कीड किंवा अळी लागत नाही. आता मागच्या वर्षी ना मी काय केलं होतं, चिंचा ज्या आहेत ना त्या वरती स्टोअर केलेल्या होत्या डब्यामध्ये, तर त्याला काय झालं होतं, त्याला फंगसही लागलेला होता आणि दुसरं म्हणजे त्याला आळी पडलेल्या होत्या. त्यामुळं ती चूक मी लक्षात ठेवली आणि यावेळेस मी ज्या चिंचा आहेत ना त्यांना फ्रीजमध्ये स्टोअर केलेलं होतं.
आता हे कितपत योग्य आहे, अयोग्य आहे हे मला कमेंटमधून नक्कीच कळवा. माझ्या मते तरी हे मला थोडं सोयीस्कर वाटलं म्हणून मी ते केलं. आता लागल्या हाती सर्व फ्रीज मी इथं ऑर्गनाईज करून घेत आहे. बऱ्यापैकी भाजीपाला मी आणलेला होता, तोच इथं मी ऑर्गनाईज करत आहे. आता हे ऑर्गनाईज केलं आणि नंतर मला आठवलं की 2-3 दिवसानंतर मला परत गावी जायचं आहे. त्यामुळं परत आठवलं की आता हे एवढं आवरलं आणि यांचा वापरही आता झाला पाहिजे. बरं ठीक आहे, आता बघूयात त्याचं काय होतं आणि काय नाही. इथं मी व्यवस्थित असं फ्रीज ऑर्गनाईज करून घेत आहे आणि यामध्ये मी काय करते, जे मी जास्त फ्रिक्वेंटली वापरते ना त्या वस्तू मी वरती ठेवते आणि ज्या मी कधीमधी वापरते त्या अगदी खाली ठेवते. आणि मीडियम सेक्शन जो आहे ना त्यामध्ये मला दररोजच्या भाज्या वगैरे असेल ना तो स्टोअर करत असते. आता सध्या काही मसाले, स्पायसेस किंवा केचप वगैरे नाही आहे, त्यामुळे ते बाहेरच्या शेल्फ्समध्ये मी स्टोअर करत असते. आणि पाण्याच्या बॉटल्स वगैरेसुद्धा, तर त्यांची आता काही गरज नाही आहे, त्यामुळे ते आता खाली आहे. फक्त एवढाच सेक्शन मी व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. आणि फ्रीझरमध्ये फक्त मी आता फ्रोझन मटार स्टोअर करून ठेवलेले आहे, बाकीचं दुसरं काही नाही, नाहीतर स्वीटकॉर्न असतातच. आणि बघा माझं फ्रीज किती सुंदर आणि ऑर्गनाईज झालेलं आहे, छान वाटतंय पहिल्यापेक्षा तरी. तर कसा वाटला तुम्हाला माझं ऑर्गनायझेशन मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगसह. Bye bye.